तुम्हाला सगळ्यांना राग येतो का रे?
हो.
राग येतो?
हो.
बापरे. नंदिनी, तू राग आल्यावर काय करतेस?
भावाला मार.
भावाला मारतेस? अरे बापरे. रघुवीर, तू काय करतो राग आल्यावर?
राग आल्यावर मी दन दन कुटतो.
कोणाला कुटतो रे?
दीदीला.
<laughs> प्रणव, तू काय करतो?
मला राग आल्यावर की मी भावाला मारतो.
बर बर बर. हां, भाग्यश्री, तू काय करते?
मी सगळा पसारा फेकते, भावाला मारते आणि काही नाही.
हां. हां हां.
झालं.
सोहम, तू काय करतो राग आल्यावर?
मारतो.
हां, आणखी? हां, सिद्धिका, तू काय करते राग आल्यावर?
मी जनार्दन भांडे आदळते आणि भावाला मारते.
बर बर. दादू, काय करतो राग आल्यावर तू रे?
राग आल्यावर काय, कोर्टात जाऊन रुसतो.
रुसून बसतोस? बर बर बर. अर्पिता, तू काय करते राग आल्यावर?
राग आल्याने मी कुणाशी बोलत नाही आणि बहीण भावाला मारते.
हां. श्रावणी, तू काय करते राग आल्यावर?
मी दणदण कवाडे कवाडे आदळते, मोठ्या मोठ्याने रडते.
बापरे. <laughs> अरे बापरे बापरे. म्हणजे राग खतरनाक आहे तुमच्या सगळ्याचा. हा, राग खतरनाक आहे तुमचा, नाही का रे?